नमस्कार. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 53% DAचा लाभ जानेवारी महिन्याच्या वेतन पेन्शनसोबत मिळणार. जाणून घेऊया सविस्तर बातमीत, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटेचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून पेन्शन संदर्भातील ज्या काही नवनवीन अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग पाहूया ती अपडेट. तर बघा, राज्य शासकीय, निमशासकीय तसेच इतर पात्र अधिकारी, कर्मचारी व पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर माहे जुलै 2024पासून वाढीव महागाई भत्त्याचा लाभ जानेवारी महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. वित्त विभागाचा प्रस्ताव. मीडिया रिपोर्टच्या प्राप्त माहितीनुसार दिनांक 1 जुलै 2024पासून राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ माहे जानेवारी महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत दिला जाण्याची शक्यता आहे. पण तसा प्रस्ताव वित्त विभागाकडून अधिकृत प्रस्ताव तयार करण्यात आला असून मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला असल्याची माहिती समोर येत आहे. तर जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत याबाबत अधिकृत निर्णय निर्गमित होण्याची शक्यता केली जात आहे. त्यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव DAचा लाभ जानेवारी महिन्याच्या पेन्शन वेतन देयकासोबत अदा होईल. म्हणजेच राज्य कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण DA हा केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे 53% इतका होईल. तर दिनांक 1 जुलै 2024 पासूनची महागाई भत्ता थकबाकी देखील अदा केली जाईल. धन्यवाद.